राज्यामध्ये पुन्हा एकदा तुफान पाऊस येणार आहे. पुढच्या काही तासामध्ये पावसाची तीव्रता खूप वाढणार आहे. सतर्क राहणे देखील गरजेचे आहे, कारण सध्या स्थितीला आता मान्सूनचे ढग हे पुढे सरकलेले आहेत. आता मान्सूनचा पाऊस कोणत्याही क्षणी राज्यामध्ये जे आहे ते आता घेराव घालणार आहे व तुफान पाऊस हा राज्यामध्ये पुढच्या काही तासामध्ये आता सुरुवात होणार आहे. मात्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आता जास्त पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यात कमी पाऊस राहील, काही जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस देखील आता बरसणार आहे. जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले तर हवामान अंदाजाची बातमी रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळणार आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये कळवा. तुम्ही जर आपापले जिल्हे कमेंटमध्ये सांगितले तर तुमचा जिल्हा देखील आम्ही पाहू व तुमच्या भागाचा अंदाज देखील नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. तर प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगावा. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता पावसाचा जोर देखील वाढत जाणार आहे. कोणत्या भागात आता पुढच्या 2 तासात तुफान पावसाची शक्यता आहे, सध्या कोणत्या भागात पाऊस सुरू आहे व पावसाचे ढग कोणत्या जिल्ह्याकडे आता सरकत आहेत, कोणत्या तालुक्याकडे सरकत आहेत ते देखील आता सविस्तर सांगणार आहे. तर चला पाहूयात. तर आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. सध्या स्थितीला तुफान स्वरूपाचा पाऊस वाढलेला आहे. आता काही राज्यामध्ये तुफान पाऊस सुरू आहे, भारतामध्ये चांगला पाऊस वाढलेला आहे. त्यातली त्यात महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांनो आता घाबरून जाण्यासारखं काही नाहीये. आता सध्या स्थितीला काहींना वाटत होतं की आमच्या भागात पाऊस आलेला नाहीये, पेरण्या होतील का नाही, मात्र पाऊस आता उघडणार नाहीये, पावसामध्ये खंड पडणार नाहीये. आता पाऊस हा सुरूच राहणार आहे. मात्र काही ठिकाणी प्रमाण कमी होऊ शकतं, जास्त होऊ शकतं. मात्र येत्या 2 तासात आता तुफान पावसाची शक्यता आहे. सध्या स्थितीला हाय अलर्ट म्हणजे पावसाचा खूप धोका आहे. जुन्नर, खेड, खोपोलीच्या भागात येत्या 2 तासात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मुंबई, कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी, नाशिकचा भाग असेल, धानूचा भाग असेल, या भागात देखील पावसाला पोषक असं वातावरण हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्रीरामपूर, वैजापूरच्या भागात देखील तुफान स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा आपल्याला मॉडेलच्या नुसार पाहायला मिळत आहे. हे देखील शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावे. तर चला पुढचे जिल्हे आपण आता बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता हाय अलर्ट म्हणजे इगतपुरी वाडासाठी आहे. पुढच्या 2 तासात खूप भयानक पाऊस होणार आहे. नाशिकमध्ये सतर्क राहावे. धानू, श्रीरामपूर, वैजापूरच्या भागात देखील येत्या 2 तासात ढगफुटी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. ढगफुटी सदृश्य किंवा जास्त देखील पाऊस मुंबई, खोपोली, खेडच्या काही भागामध्ये होण्याचा अंदाज आहे. तीव्र स्वरूपाचं वादळी वातावरण हे आता राज्याला धडक देणार आहे. रात्री उशिरापर्यंत एक तीव्र स्वरूपाची पावसाळी स्थिती ही राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या भागातील देखील शेतकऱ्यांनी खूप सतर्क राहणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुफान स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाचा पाऊस हजेरी लावतानाचं चित्र दिसून येत आहे. तसेच इकडे गोरेगाव, साताराचा भाग असेल, चिपळूणचा, कराडचा काही भाग असेल, या ठिकाणी देखील तुफान पाऊस येत आहे. सातारा, चिपळूणच्या भागात देखील मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी सतर्क राहणे खूप गरजेचे आहे. मध्यम ते जोरदार काही भागात तुफान स्वरूपाच्या पावसाची शक्यता वाढणार आहे. रात्रीला सतर्क राहा. कराड, कोडोली असेल, रत्नागिरी, राजूरच्या भागात देखील पावसाला पोषक अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज या भागामध्ये देखील आहे. तर चला आता अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी तुफान स्वरूपाच्या पावसाळी वातावरण सरकत आहे. त्या जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. आता तुमचा देखील जिल्हा कमेंटच्या माध्यमातून कळवत चला. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या भागाचा अंदाज लवकरात लवकर देण्याचा आपण प्रयत्न करणारच आहोत. तर तसेच इकडे बघू शकता, हे वातावरण फक्त कोकणातच नाही तर महाराष्ट्राकडे देखील खूप प्रभावी ठरणार आहे, इतरत्र महाराष्ट्राच्या भागात देखील. तर यामध्ये जर विचार केला तर आता मेघगर्जनेसह तुफान पाऊस देखील काही भागात होणार आहे. तर सध्या काही तासातच इकडे राहुरी, घोडेगावचा भाग असेल, भागूर असेल, पाथर्डी असेल, फलटणचा भाग असेल, या ठिकाणी पाऊस हजेरी लावणार आहे. तुफान स्वरूपाच्या पावसाची शक्यता या भागामध्ये आहे. पैठण, गंगापूर, श्रीरामपूर, संगमनेरकडे देखील रात्रीला पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या भागातील देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. या भागात शेतकऱ्यांनी सतर्क राहणे देखील गरजेचे आहे. तसेच इकडे जामखेड, दौंड, करमाळ्याचा भाग असेल, या भागामध्ये देखील पावसासाठी पोषक वातावरण आहे. जामखेड, दौंड, करमाळ्याच्या भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामुळे याही ठिकाणी सतर्क राहा. पुढच्या 2 तासामध्ये वातावरणामध्ये तीव्र हा बदल होऊन याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पेठ, लातूर, तुळजापूर, करमाळा, इंदापूरचा भाग असेल, केज तालुका असेल, परळी भाग असेल, अहमदपूरचा भाग असेल, उदगीरचा काही भाग असेल, याही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण आज आहे. पाऊस आता या ठिकाणी देखील हजेरी लावणार आहे. तसेच इकडे जामखेडचा भाग असेल, बीड असेल, माजलगाव असेल, नांदेडचा भाग असेल, अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, या भागात देखील, पैठणच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. याही ठिकाणी सतर्क राहावे. पावसाचा जोर याही भागामध्ये वाढणार आहे. तसेच काही कमेंट येत होत्या की जालना जिल्ह्याचा अंदाज द्या. जालना व अहिल्यादेवी नगर येथून देखील कमेंट आलेल्या होत्या. मग कमेंट केल्या आहेत म्हटलं या भागाचा देखील अंदाज आपण देऊया. तुम्ही देखील तुमच्या जिल्ह्याची कमेंट करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून इतरांकडे देखील नक्की शेअर करा. तर इकडे बघू शकता, मालेगाव, मनमाड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, चिखली, खामगाव, अकोलाचा भाग असेल, पाचोरा, धुळेचा भाग असेल, याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याही ठिकाणी सतर्क राहावे. याही ठिकाणी कोणत्याही क्षणी पाऊस वाढू शकतो. पुढच्या 2 तासात याही ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. सर्वांनी सतर्क राहायचं आहे. कोणत्याही क्षणी सिल्लोड, कन्नड, मालेगाव पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. तर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस इकडे नवापूर, वर्याचा भाग असेल, नंदुरबार, शिरपूर, साक्रीच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. नवापूरच्या भागातील, वाऱ्याच्या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. मुसळधार ते काही भागात अतिशय मुसळधार, नदी नाल्यांना पाणी व्हाईल अशा स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी देखील हजेरी लावणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे व तालुक्यांची नावे आता सविस्तर बघूयात. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. आता काही मिनिटाचाच व्हिडिओ राहिलेला आहे. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. तर चला पाहूयात आता पुढील जिल्हे. तर यामध्ये इकडे बघू शकता, अकलूज, सोलापूरच्या भागात जोरदार पाऊस हजेरी लावणार आहे. बार्शीपेठ, तुळजापूर, लातूरच्या भागात देखील पावसाची चांगली शक्यता आहे, सतर्क राहायचं आहे. तसेच इकडे नांदेड जिल्हा असेल, सेलू तालुका असेल, माजलगाव याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
तर इकडे बघा, जो चंद्रपूरचा भाग आहे याही ठिकाणी सतर्क राहा, कारण चंद्रपूर आदिलाबादचे भाग असतील, पांढरकवाडाचे भाग असतील, याही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस येणार आहे. या ठिकाणी तर खूप तीव्र पावसाळी वातावरण, ते पण विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह आहे. तसेच इकडे चंद्रपूरपासून ते डायरेक्ट ताडोबाचा जो भाग आहे, ताडोबापासून वर्धा, वर्धा ते कारंजा, कारंजा ते अकोला, तसेच यामध्ये आता काय जिल्हे येतात, यवतमाळ येतो, याही ठिकाणी चांगला पाऊस हा बरसणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता याही ठिकाणी लागेल, सतर्क राहावे. तसेच इकडे अमरावती, आर्वी, कोंडोली, नागपूरच्या भागात देखील तुफान पाऊस राहणार आहे. अकोट, अचलपूरच्या भागामध्ये, वरुड धरणीच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. अकोला, खामगावच्या भागापर्यंत पाऊस चांगली हजेरी लावणार आहे. तसेच इकडे चिखलीचा भाग, जळगाव, बुऱ्हाणपूर, धरणी, खांदवा या भागात देखील पावसाची शक्यता आहे. याही ठिकाणी सतर्क राहावे. लक्ष देऊन व्हिडिओ बघा, तुमच्या जिल्ह्याचा तालुक्याचा अंदाज पाहायला मिळणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता सविस्तर अंदाज आपण देत आहोत व उद्यापासून कसं वातावरण अजून सक्रिय होईल ते देखील सांगणार आहे, कारण उद्या काही भागात पाऊस उघडणार आहे, मात्र काही भागातच पडणार आहे. त्याबाबतची देखील एक बातमी तुम्हाला पुढे देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तर चला आता पुढचे जिल्हे व कसा पाऊस आता आहे, त्या 2 तासात कोणत्या जिल्ह्यात जोरदार हजेरी लावणार आहे व पावसाचे ढग कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहेत ते आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, जो डिग्रजचा भाग आहे, रुईकापचा भाग आहे, तुम्हाला इथे स्पष्टपणे दिसत असेल. तसेच पांढरकवाडाचा काय भाग आहे, याही ठिकाणी चांगला पाऊस हजेरी लावणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. या भागातील शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच पेरणीसाठी योग्य पाऊस या ठिकाणी पडण्याचा अंदाज आहे. मात्र पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नका, कारण की काही भागामध्ये पाऊस हा सोडू शकतो. हा पाऊस तुरळक ठिकाणी आहे, स्थानिक वातावरण निर्माण होऊन हा पाऊस पडणार आहे. तसेच कारंजा, नेर, मंगळूरपीरच्या भागात देखील पाऊस येत आहे. मूर्तिजापूरच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. पुलगाव, वर्धाचा भाग, आर्वी, मोझरी, अमरावती, दर्यापूर या भागात देखील पावसाची हजेरी लागणार आहे. तुफान पाऊस येणार आहे. कोडोलीचा भाग असेल, या भागात चिखली, सिल्लोडच्या भागात, कन्नड, पाचोरा, खामगावचा भाग, जळगावचा भाग, अकोट असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी आहे. धुळे, साक्री, मालेगाव, मनमाड, अहवाचा भाग, नवापूर तुफान पावसाची हजेरी आहे. नवापूर या ठिकाणी नदी नाल्यांना पाणी येणार आहे, असा पाऊस पडेल. त्यामुळे या भागातील आसपासच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. नदी नाल्यांजवळ कोणीही जाऊ नका, कारण नवापूर वाऱ्याचा भाग नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याचे काही ठिकाणी चान्सेस आहेत. या ठिकाणी सतर्क राहायचं आहे. पुढच्या 2 तासात तर तीव्र वादळी सिस्टम या ठिकाणी धडकणार आहे. महाराष्ट्राला एक तीव्र वादळी परिस्थिती धडकणार असून त्याच्या परिणामामुळे महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच नाशिक जिल्हा सतर्क राहायचा आहे. रात्री उशिरा देखील सकाळच्या आसपास देखील चांगला पाऊस पडणार आहे. जुन्नरच्या भागामध्ये मंचर, चाकणचा भाग, कसमतचा भाग, खोपोली, पेण, रोहा, लवासा, पुणेचा भाग, गोरेगावचा भाग या ठिकाणी पाऊस वाढणार आहे. तर आता जोरदार पाऊस कुठे येत आहे त्या जिल्ह्यांची तालुक्यांची नावे आपण बघूयात. लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता फक्त 1.5 मिनिटाचाच व्हिडिओ राहिलेला आहे.
तर या ठिकाणी बघू शकता, जो जळगावचा भाग असेल, शेवगावचा भाग असेल, या ठिकाणी सकाळूनच पावसाला सुरुवात होणार आहे. धुळे जिल्ह्यात देखील सकाळीच पावसाची हजेरी लागेल. नवापूर, नंदुरबार, शिरपूर, सेंधवाच्या भागात देखील पाऊस पडणार आहे. नाशिक, इगतपुरी, जुन्नर सकाळीच रिमझिम पावसाला सुरुवात होईल. जामखेड या ठिकाणी करमाळा, बार्शीपेठ, केज, परळी तालुका, बीड जिल्हा सकाळीच उद्या पावसाला सुरुवात होणार आहे, अशा प्रकारचा अंदाज आहे. पुणे जिल्हा याही ठिकाणी पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. मात्र 17 तारखेला दुपारनंतर पावसाचा जोर कमी होईल. कोकण किनारपट्टीलाच पाऊस राहील असा एक अंदाज मॉडेलच्या नुसार आहे. त्यामुळे हे देखील अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. आता सर्वदूर पावसाची शक्यता नाहीये, मात्र हलक्या स्वरूपाचा पावसाळी वातावरण 18 तारखेला, 19 तारखेला अजून पाऊस कमी होणार आहे. दिनांक 20 तारीख, 19 तारखेच्या रात्रीला उशिरा थोडासा पाऊस वाढणार आहे. दिनांक 20 तारखेला देखील थोडासा पाऊस राज्यामध्ये वाढतानाचं चित्र पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच दिनांक 21 तारखेला देखील हलका मध्यम पाऊस राहील. अशा प्रकारे पुढे वातावरण राहणार आहे. पुढचा अंदाज तर आपण देणार आहोत. पुढचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.